नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा GK express या यूट्यूब चॅनलवरती मी सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल आणि लिंक शेअर करण्याचा प्रयत्न करा. आणि नक्कीच जर व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करायला मात्र विसरू नका. आपला पहिला प्रश्न आहे मित्रांनो, विद्युत प्रवाह मोजण्याचे खालीलपैकी एकक कोणते? आजच्या सेशन मधला पहिला प्रश्न आहे, विद्युत प्रवाह मोजण्याचे एकक कोणते? तर याच्यामध्ये बघा तुम्हाला चार पर्याय दिलेले आहेत. तर याच्यामध्ये बघा पहिला जो पर्याय आहे अँपियर आहे, इथं कुलोम आहे, इथं ओहम आहे, इथं अँगस्ट्रॉम आहे. तर अँपियर हे जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला चार पर्याय दिलेत, ते चार पर्याय पण खूप महत्वाचे आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. आता अँपियर जे आहे ना हे विद्युत प्रवाह मोजण्याचं एकक आहे. विद्युत प्रवाह म्हणजे पर्याय क्रमांक 4 प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. आता हा जो विद्युत प्रवाह आहे हा विद्युत प्रवाह मोजण्यासाठी अँपियर या एककाचा वापर केला जातो. सोबतच विद्युत प्रवाह मोजण्यासाठी ॲनिमोमीटर नावाचं या ठिकाणी उपकरण वापरलं जातं. हा पण पॉइंट महत्वाचा आहे. त्याच्यानंतर आपण कुलोमचा जर विचार केला तर कुलोमचा वापर कशासाठी केला जातो? तर कुलोमचा प्रामुख्याने जो वापर आहे हा वापर विद्युत प्रभार मोजण्यासाठी आपण कुलोमचा वापर करतो. ओहमचा वापर कशासाठी करतात? तर विद्युत रोध मोजण्यासाठी जे एकक वापरलं जातं ते ओहम आहे. आणि अंगस्ट्रॉम म्हणजे काय आहे? जसं अणू असतील, त्याच्यानंतर रेणू असतील, अशा या लहान घटकांची लांबी मोजण्यासाठी हे अँगस्ट्रॉम नावाचं एकक वापरलं जातं. म्हणजे आपण विचार केला, तुम्हाला ज्या पद्धतीचा प्रश्न विचारलेला आहे विद्युत प्रवाह मोजण्याचे एकक कोणते, त्या प्रश्नाचं उत्तर येतं अँपियर, पर्याय क्रमांक 4. आणि कुलोम विद्युत प्रभार, ओहम विद्युत रोध आणि अँगस्ट्रॉम अणू किंवा रेणू सारख्या लहान घटकांची लांबी मोजण्यासाठी. पुढचा प्रश्न आहे, या दोषामुळे मानवी डोळा जवळपासच्या वस्तू व्यवस्थित पाहू शकतो पण दूरच्या वस्तू स्पष्टपणे पाहू शकत नाहीत. इथं जे दिलेले चार पर्याय आहेत हे चारही पर्याय जर आपण आपल्या पूर्ण ह्या पॉइंटचा विचार केला, हे सगळे दिलेले डोळ्याच्या संबंधित असणारे रोग आहेत. आता तुम्हाला प्रश्न काय विचारलाय, मानवी डोळा जवळच्या वस्तू व्यवस्थित पाहू शकतो पण दूरच्या पाहू शकत नाही, त्याला आपण मायोपिया असं म्हणतो आपण. पर्याय क्रमांक 1 प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे.
मायोपिया म्हणजे काय आहे? की याला निकट दृष्टीता असं म्हटलं जातं, निकट दृष्टीता. ओके, आणि निकट दृष्टीता म्हणजेच कोण आहे? मायोपिया आहे. आणि निकट दृष्टीता हा जो डोळ्याचा आजार आहे तो बरा करण्यासाठी आंतरवक्र नावाचा आरसा वापरला जातो. आंतरवक्र नावाचं भिंग आपण वापरू शकतो आणि त्याच्यामध्ये हा आपला आजार आपण कमी करू शकतो. आता याच्या विरोधामध्ये असणारा कोण आहे? हायपरमेट्रोपिया. हायपरमेट्रोपिया म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो, जसं हे निकट दृष्टीता आहे तसं हे कोण आहे? दूरदृष्टीता आहे. आता दूरदृष्टीतेमध्ये तुम्हाला दूरचं दिसतं पण जवळचं दिसत नाही. मग हा आजारासाठी बहिर्वक्र नावाचं भिंग आपण वापरू शकतो. अशा पद्धतीनं दोन, पण प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. आता प्रेस बायोपिया हा पण आजारच आहे, पण हा जो आजार आहे हा आजार आपल्या वयाच्या मानाने तो तयार होणारा आजार आहे. आणि जेव्हा आपण म्हणजे वयोवृद्ध होऊ, जेव्हा व्यक्ती वयोवृद्ध होतो तेव्हा त्याला जवळचं पाहण्यासाठी जेव्हा त्याला दिसत नाही किंवा अडचण तयार होते जवळचं पाहण्यासाठी, तेव्हा त्याला आपण काय म्हणतो? प्रेस बायोपिया असं म्हटलं जातं. आणि ग्लोकोमा म्हणजे ज्याला आपण काच बिंदू म्हणून ज्याला ओळखतो आपण, ते काय आहे? ग्लोकोमा आहे. म्हणजे तुम्हाला जो प्रश्न विचारलेला आहे तो निकट दृष्टीतेशी संबंधित होता आणि त्याचं उत्तर येतं मायोपिया. हायपरमेट्रोपिया म्हणजेच कोणता आजार आहे? दूरदृष्टीतेचा आजार आहे, त्याच्यासाठी बहिर्वक्र आपण भिंग वापरतो. प्रेस बायोपिया वयोवृद्ध जसं वय वाढत जातं त्या पद्धतीनं जेव्हा जवळच्या वस्तू पाहण्यासाठी त्रास होतो व्यक्तीला तेव्हा त्याला प्रेस बायोपिया असं म्हटलं जातं. आणि ग्लोकोमा म्हणजे कोणता आजार आहे? काचबिंदू. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या लहरी वटवाघळाच्या पंखातून निर्माण होतात जेणेकरून वटवाघूळ काळोखात उडान करू शकते? मित्रांनो ह्यालाच आपण काय म्हणतो बघा, ह्या ज्या लहरी आहेत नॉर्मली आपण बघा मानव ज्या लहरी ऐकू शकतं त्या लहरी म्हणजे किती आहेत? 20 हर्ट्झ, 20 हर्ट्झ ते आपण कुठंपर्यंत 20,000 किलो हर्ट्झ पर्यंत आपण मानवाची ऐकण्याची क्षमता आहे कानाची. म्हणजे माणूस कमीत कमी आणि जास्तीत जास्त जर आपण विचार केला 20 हर्ट्झ ते 20,000 किलो हर्ट्झ पर्यंत मानवाला ध्वनी काय करता येतो, ऐकता येतो. 20 हर्ट्झ पेक्षा जेव्हा ध्वनीचा कमी असतो तेव्हा त्याला अवश्राव्य ध्वनी असं म्हटलं जातं. काय म्हणतात? अवश्राव्य ध्वनी असं म्हटलं जातं. जो मानवाला आपण मानवी कानाला तो आवाज ऐकणं किंवा ते तो आवाज समजून घेणं हे शक्य नाहीये. त्याच्यानंतर आपण परत पुढे आलात, 20,000 किलो हर्ट्झच्या वर जर तो ध्वनी असेल तर त्याला आपण काय म्हणतो, श्राव्यातीत ध्वनी असं म्हणतो आपण, जो ध्वनी मानव ऐकू शकत नाही. म्हणजे मानवाची कॅपॅसिटी 20,000 हर्ट्झ, सॉरी 20 हर्ट्झ ते 20,000 किलो हर्ट्झ पर्यंत मानवाची ऐकण्याची ध्वनीची कानाची क्षमता आहे. तुम्हाला जो प्रश्न विचारलेला आहे तो वटवाघळाशी संबंधित विचारलेला आहे. तो ध्वनी म्हणजेच अल्ट्रासॉनिक वेव्ज असं ज्याला म्हटलं जातं. अल्ट्रासॉनिक वेव्ज म्हणजे कोणत्या ध्वनी, ज्या ध्वनी 20,000 किलो हर्ट्झच्या वर असतात. 20,000 किलो हर्ट्झच्या वरचे जे ध्वनी आहेत त्यांना आपण काय म्हणतो, अल्ट्रासॉनिक ध्वनी असं म्हणतो आपण. हे ध्वनी त्यांच्या पंखातून निघतात, पुढे जी वस्तू आहे त्याच्यावरती ती आदळली जाते आणि ते आदळलेला ज्या ध्वनी आहेत परावर्तित होतात आणि त्याचा संदेश या वटवाघळांना मिळतो आणि त्या पद्धतीने त्यांचा तो प्रवास चालू असतो. म्हणजे आपण जर विचार केला, जसं वटवाघूळ आहे त्याच पद्धतीने डॉल्फिन सुद्धा याच वेव्हचा वापर करतात. वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुद्धा अल्ट्रासॉनिकचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो. म्हणजे काय बघा, इथं जर विचार आपण केलात, अल्ट्रासॉनिक म्हणजे 20,000 किलो हर्ट्झच्या वरच्या ध्वनी आहेत, जो मानव ऐकू शकत नाही त्याला आपण श्राव्यातीत ध्वनी असं म्हणतो आपण. आणि मिनिमम जर आपण विचार केला 20 हर्ट्झच्या खालचा आवाज मानवाला ऐकणं शक्य नाही आणि ह्यालाच आपण काय म्हणतो, अवश्राव्य ध्वनी असं म्हणतो आपण. आणि वटवाघूळ जो आवाज ज्या वेव्हजने तो आपलं दैनंदिन जीवन जगतो त्याचाच वापर दुसरा कोणता प्राणी करतो, डॉल्फिन करतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं अल्ट्रासॉनिक लहरी, पर्याय क्रमांक 3.
पुढचा प्रश्न आहे, ध्वनीचा वेग खालीलपैकी कोणत्या पदार्थामध्ये जास्त असतो असं म्हटलेलं आहे. तर आपण ध्वनीचा वेग जर विचारात घेतलात तर फ्लिंट काच मध्ये ध्वनीचा वेग 3890 मीटर पर सेकंद इतका असतो. त्याच्यानंतर अल्युमिनियमचा विचार केला तर 6420 मीटर पर सेकंद इतका असतो. लोखंडामध्ये विचार केला तर 5100 मीटर पर सेकंद इतका असतो आणि पोलादमध्ये विचार केला तर 5920 मीटर पर सेकंद इतका असतो. यामध्ये आकडा जास्त कोणता दिसतो? अल्युमिनियमचा दिसतो. म्हणून पर्याय क्रमांक 3 प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. अल्युमिनियम मध्ये ध्वनीचा वेग सर्वात जास्त आहे. तसा आपण जर विचार केला सर्वात जास्त ध्वनीचा वेग हिऱ्यामध्ये आहे आणि हिऱ्यामध्ये 12,000 मीटर पर सेकंद इतका तो वेग आहे. कशामध्ये? हिऱ्यामध्ये. म्हणजे ध्वनीचा वेग सर्वात जास्त कशामध्ये असतो? हिऱ्यामध्ये असतो. म्हणून इथं हिरा नाही, इथं उत्तर काय येतं? अल्युमिनियम, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे, इंद्रधनुष्यात वरून अनुक्रमे तिसऱ्या क्रमांकाचा असणारा रंग कोणता? इंद्रधनुष्य तयार होण्यासाठी जे काही पाण्याचा थेंब असतो तो पाण्याचा थेंब जेव्हा सूर्याच्या किरणाते, सूर्याचे किरण जे असतात ना, सूर्याचे किरण जेव्हा त्या पाण्याच्या थेंबामध्ये जातात तेव्हा तिथं काय होतं, हा सूर्याचा प्रकाश काय होतो, परावर्तित होतो आणि त्याच्यामुळं या ठिकाणी आपल्याला हे वेगवेगळे रंग दिसतात आणि त्या दिसणाऱ्या वेगवेगळ्या रंगालाच आपण काय म्हणतो, इंद्रधनुष्य असं म्हणतो आपण. आणि इंद्रधनुष्यामध्ये जर आपण रंगाचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय बघा, G I B, okay sorry V I B, हा पहिला कोणता आहे, V I B G Y O R, अशा पद्धतीने त्यांचा रंगाचा क्रम दिलेला आहे. हे व्ही म्हणजे कोणता आहे, तर ह्याला व्हायलेट म्हणतो आपण, ज्याला जांभळा रंग असं म्हणतो आपण. आय म्हणजे इंडिगो आहे, हा कोणता रंग आहे, इंडिगो नावाचा रंग आहे, ज्यालाच आपण पारवा रंग असंही म्हटलं जातं. त्याच्यानंतर बी म्हणजे ब्ल्यू, ज्याला आपण निळा रंग असं म्हणतो आपण. त्याच्यानंतर जी म्हणजे ग्रीन, म्हणजे हा हिरवा रंग आहे. वाय म्हणजे येल्लो, जो पिवळा रंग आहे. ओ म्हणजे ऑरेंज, ऑरेंज.
ऑरेंज कलर आहे. आणि त्याच्यानंतर आपण इथं जर विचार केला, रेड म्हणजे कोणता आहे? लाल रंग आहे. आणि अशा पद्धतीने हे जे रंग आहेत तुम्ही या आधारे लक्षामध्ये ठेवू शकता. VIBGYOR, V म्हणजे व्हायलेट, I म्हणजे इंडिगो, बी म्हणजे ब्ल्यू, त्याच्यानंतर जी म्हणजे ग्रीन, वाय म्हणजे येलो, ओ म्हणजे ऑरेंज, आर म्हणजे रेड. यामध्ये सर्वाधिक प्रभावी असणारा रंग कोणता आहे? लाल आहे. पण तुम्हाला प्रश्न काय विचारलेला आहे? अनुक्रमे तिसऱ्या रंगाचा रंग कोणता म्हटलेला आहे? तर पहिला जांभळा आहे, दुसरा पारवा आहे, तिसरा निळा आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 4 प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न आहे, मानवी ध्वनी ऐकण्याची मर्यादा किती आहे? म्हणजे मानवी, मी तुम्हाला आत्ताच सांगितलेला आहे, कुठं दिसतं बघा, 20 हर्ट्ज ते 20 हर्ट्ज किलो, म्हणजे इथं पर्याय क्रमांक 3 प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. ओके, पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते मिश्रण नाही म्हटलेलं आहे बघा. मिश्रणामध्ये दोन पदार्थ आपण जेव्हा ते मिक्स करतो त्याला आपण काय म्हणतो? मिश्रण असं म्हटलं जातं. दोन किंवा त्याच्यापेक्षा जास्त पदार्थ जेव्हा एकत्रित केले जातात तेव्हा ते मिश्रण होतं. पण मिश्रणामध्ये कोणताही रासायनिक बंध तयार होत नाही, कोणताही रासायनिक बंध तयार होत नाही. आता आपण जर विचार केलात बघा, तेल आणि पाणी जर आपण एकमेकामध्ये मिसळलं तर हे दोघं एकमेकामध्ये मिसळू शकतात, पण तेल आपलं गुणधर्म कायम टिकून ठेवतो आणि पाणी आपलं गुणधर्म कायम टिकून ठेवतं. म्हणजे ह्या दोघांचं एकत्रीकरण म्हणजे कोण आहे? मिश्रण आहे, है ना. आता ह्याच्यामध्ये जर आपण विचार केला, मिश्रणासोबत संयुग असतं. आता संयुगामध्ये काय होतं, कुठलाही एक रासायनिक बंध तयार होतो आणि तो रासायनिक बंध तयार करण्यासाठी जे आपण दोन पदार्थ मिसळतो ते योग्य प्रमाणामध्येच मिसळावे लागतात. आणि आपण ह्या चार पर्यायाचा विचार केला तर ह्या चार पर्यायामध्ये खडू हे मिश्रण आहे, माती हे मिश्रण आहे, हवा हे मिश्रण आहे, पाणी हे संयुग आहे. पाणी संयुग काय आहे? तर याच्यामध्ये आपण हायड्रोजनचे 2 आणि ऑक्सिजनचा 1 म्हणजे H2O तयार होतो. म्हणजे आपण हायड्रोजनचे 2 अणू असल्याशिवाय आणि ऑक्सिजनचा एक अणू असल्याशिवाय पाणी तयार होऊ शकत नाही. म्हणजे मिसळताना जे दोन पदार्थ आपण मिसळतो ते योग्य प्रमाणामध्ये जर आपण मिसळलात तरच संयुग तयार होतं आणि संयुगामध्ये एक रासायनिक बंध तयार होतो, मिश्रणामध्ये तो बंध तयार होत नाही. म्हणून इथं हे तीन पर्याय मिश्रण नाहीत. तर याच्यामध्ये बघा आपण काय म्हटलं, पाणी हे काय आहे, त्याच्यामध्ये संयुग आहे. खालीलपैकी कोणते मिश्रण नाही म्हटलंय, म्हणून पाणी हे मिश्रण नाही, तर पाणी हे काय आहे, संयुग आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी RDX चे दुसरे नाव काय आहे? RDX, RDX म्हणजेच काय बघा, research department explosive, explosive ह्याचं फुल फॉर्म आहे. आता हेच रिसर्च डिपार्टमेंट एक्सप्लोजिव्ह म्हणजेच काय बघा, ज्याला आपण RDX म्हणतो. मोठमोठ्या युद्धामध्ये RDX चा वापर केला जातो, स्फोटक म्हणून त्याचा वापर केला जातो. जसं की दुसऱ्या महायुद्धामध्ये याचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आलेला होता. ह्या RDX चं दुसरं जे नाव आहे ना, त्याला काय म्हटलं जातं, सायक्लोनाइट असं म्हटलं जातं. हे मित्रांनो हे तिन्ही पण संयुग आहेत, हे चार पण संयुग आहेत, पण हे तीन संयुग आहेत, पण हे RDX नाहीत. आणि ह्याच्यामध्ये सायक्लोनाइट हे संयुग आहे, पण ते RDX आहे. म्हणून याचं उत्तर काय येतं, पर्याय क्रमांक 4 हे उत्तर बरोबर असेल. पुढचा प्रश्न आहे, आम्ल प्रजननासाठी खालीलपैकी कोणता घटक प्रामुख्याने जबाबदार आहे? याच्यामध्ये बघा, कार्बन डायऑक्साईडचा जर आपण विचार केला तर हे हरितगृह वायू आहे, हरितगृह वायू आहे. आणि हा हरितगृह वायूचा जर आपण विचार केला तर हे प्रामुख्याने पृथ्वीवरती तापमान वाढवण्यासाठी अत्यंत एक महत्वाची भूमिका ते बजावतं. त्याच्यानंतर CFC chlorofluorocarbon ज्याला म्हटलं जातं, क्लोरोफ्लोरोकार्बन ज्याला म्हटलं जातं ते कोण आहे, CFC आहे. आणि CFC हे म्हणजे महत्वाचा जो घटक आहे तो कोणावरती, जो काही आपले सूर्याचे अतिनील किरण शोषून घेण्याचं काम जो करतो तो कोण आहे, ओझोन आहे. आणि ह्या ओझोन वरती म्हणजे ह्या ओझोनला धोका देणारा म्हणजे जो काही पदार्थ आहे तो म्हणजे कोणता आहे, CFC आहे. त्याच्यानंतर H2S अर्थातच हे उद्योगधंद्याच्या क्षेत्रामधून हा पदार्थ बाहेर पडतो, हा कारणीभूत आहे आम्ल प्रजननासाठी. आम्ल प्रजननासाठी जास्त कारणीभूत कोण आहे तर नायट्रोजन डायऑक्साइड आणि सल्फर डायऑक्साइड. पर्याय क्रमांक 4 हे प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे.
पुढचा प्रश्न येतो, युरिया खतामध्ये नत्राचे प्रमाण किती असते? तर युरिया खतामध्ये नत्राचे प्रमाण, नत्र म्हणजेच कोण आहे? नायट्रोजन आहे. आणि नायट्रोजन हे वनस्पतीच्या वाढीसाठी अत्यंत महत्वाचा घटक मानला जातो आणि तो त्याच्यामध्ये किती टक्के असतो? 46 म्हणजे 46% असतो. पर्याय क्रमांक 3 प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, पाण्याची घनता तापमानाला उच्चतम असते. जेव्हा पाण्याचं तापमान 4 अंश सेल्सिअसला जातं तेव्हा पाण्याची घनता ही या 4 अंश सेल्सिअस तापमानाला ती उच्चतम मानली जाते. अर्थातच तुम्हाला हे कधी कधी परीक्षेला फॅरनाइट मध्ये विचारलं जातं आणि फॅरनाइट मध्ये ते किती येतं? 39.2 फॅरनाइट एवढ्या तापमानाला पाण्याची घनता ही सर्वात जास्त असते. म्हणून पर्याय क्रमांक 1 प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र विधिमंडळाची वर्षातून कमीत कमी किती अधिवेशने होतात? तर महाराष्ट्र विधिमंडळाची अधिवेशन आपण जर विचार केलात, घटनेतल्या कलम 174 मध्ये राज्याचे विधिमंडळ एका वर्षामध्ये कमीत कमी 2 होणे बंधनकारक आहे. किती होणे? 2 होणे बंधनकारक आहे. आणि हे विधिमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार कोणाला असतो? राज्याच्या राज्यपालाला असतो. पण राज्यपालाला आवश्यक जेवढे वाटतील तेवढे गरजेपेक्षा जास्त अधिवेशन बोलवण्याचा अधिकार राज्याच्या राज्यपालाला प्राप्त आहे. आणि इथं जर विचार केला, एका वर्षामध्ये 2 अधिवेशन होणं बंधनकारक आहे. पण आपल्याकडे महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळाचे आज 3 अधिवेशन होतात. एक आहे पावसाळी, दुसरा आहे हिवाळी आणि तिसरं अधिवेशन आहे उन्हाळी, ज्याला आपण अर्थसंकल्पीय अधिवेशन असं म्हणतो आपण. आणि हे जे हिवाळी अधिवेशन आहे हे नागपूरला घेतलं जातं, है ना. 1953चा जो नागपूर करार आहे त्या करारानुसार आपल्याकडं महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळाचं एक अधिवेशन महाराष्ट्राची उपराजधानी नागपूरला भरवलं जातं. म्हणून इथं एका वर्षात विचारलंय, एका वर्षात 2 होतात, 2 पेक्षा जास्त अधिवेशन बोलवण्याचा अधिकार राज्याच्या राज्यपालांना प्राप्त आहे, कलम 174. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र विधान परिषदेचे एकूण किती जागा आहेत? महाराष्ट्र विधान परिषदेच्या 178 जागा आहेत. ह्या 78 जागेपैकी 1/3, 1/3, त्याच्यानंतर 1/12 आणि त्याच्यानंतर परत 1/12. मग हे 1/3 जे आहे ना, 1/3 हे राज्याच्या विधानसभेकडून नेमणारे सदस्य आहेत, विधानसभेकडून नेमले जातात. 1/3 सदस्य हे स्थानिक स्वराज्य संस्थेकडून नेमले जातात.
त्याच्यानंतर 1/12 हे शिक्षक मतदारसंघामधून निवडले जातात आणि पुन्हा 1/12 हे पदवीधर मतदारसंघामधून नेमले जातात. अशा पद्धतीने 5/6 सदस्य, 5/6 सदस्य हे निर्वाचित सदस्य असतात आणि 1/6 सदस्य हे राज्यपालामार्फत नेमले जातात. पण इथं जर तुम्हाला विचारलेला प्रश्न काय आहे, विधान परिषदेची एकूण सदस्य संख्या किती आहे, उत्तर काय येतं 78, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न आहे, राज्य प्रशासकीय लवादाच्या अध्यक्षाची नेमणूक कोण करतात, ज्याला आपण ट्रिब्युनल असं म्हटलं जातो. ही एक वैधानिक संस्था आहे, कायद्याने तयार केलेली ही एक संस्था आहे आणि ही ह्यांना न्यायालयासारखे अधिकार आहेत, न्यायालयासारखे अधिकार आहेत म्हणजे हे न्याय देतात, पण ह्यांना न्यायालय म्हटलं जात नाही, तर यांना अर्ध न्यायालय म्हणून ओळखले जातात. अर्ध न्यायालय म्हणून ओळखलं जातं म्हणजे यांना न्यायालयाच्या सारखे काम करता येतात, पण न्यायालय म्हणून त्यांना अधिकार नाही. ते न्यायालयासारखे काम करतात, पण 100% जसं आपल्याकडे न्यायालय एखादं काम करतं त्या पद्धतीने सर्वस्वी अधिकार यांना प्राप्त नाहीत. आता यांची निवड कोणामार्फत केली जाते? राष्ट्रपती मार्फत केली जाते. राज्याच्या प्रशासकीय लवादाचा जो अध्यक्ष असतो त्यांची नेमणूक राष्ट्रपतीच करतात, पण राष्ट्रपती संबंधित राज्याच्या राज्यपालाचा सल्ला घेतात. तुम्हाला प्रश्न नेमणूक कोण करतात आहेत म्हणून उत्तर पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, ग्रामसेवकाची नेमणूक कोण करतात? ह्याचं नाव बदलण्यात आलेलं आहे, ह्यांना काय नाव देण्यात आलेलं आहे? ग्रामपंचायत अधिकारी असं नाव देण्यात आलेलं आहे. आणि ग्रामसेवकाचा जर आपण विचार केला तर ग्रामसेवक हा गावामध्ये जन्म मृत्यूची नोंद ठेवतो, सगळ्यात महत्वाचं काम आहे. त्याच्यानंतर ग्रामपंचायतचा प्रशासकीय प्रमुख, ग्रामपंचायतचा प्रशासकीय प्रमुख म्हणजे कोण असतो? ग्रामसेवक असतो. त्याच्यानंतर ग्रामपंचायतचा सचिव म्हणजे कोण असतो? ग्रामसेवक असतो. आणि ग्रामपंचायतमध्ये बालविवाहाच्या नोंदी सुद्धा ठेवण्याची जिम्मेदारी कोणाची आहे? ग्रामसेवकाची आहे. आणि या ग्रामसेवकाची निवड परीक्षा मार्फत केली जाते, परीक्षा घेतली जाते आणि यांची नेमणूक करण्याचा अधिकार मात्र कोणाला असतो? जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, ज्यांनाच आपण CEO म्हणतो, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, अर्थात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी.
पुढचा प्रश्न आहे, पोलीस पाटील प्रशासनाचे कार्य कोणत्या विभागाच्या खात्याअंतर्गत चालतं? तर पोलीस पाटलाचा जर आपण विचार केला, वय वर्ष 25 ते 45 हा त्यांच्या पात्रतेचं वय आहे, पात्रता वय. आणि एवढंच नव्हे तर पोलीस पाटील होण्यासाठी आज आपल्याकडे परीक्षा घेतली जाते. पोलीस पाटील होण्यासाठी किमान 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. पोलीस पाटलांवरती जे कंट्रोल असतं ते शेवटचं कंट्रोल आपण जर विचार केला तर इथं कोणाचं असतं? जिल्हा अधिकाऱ्याचं असतं. त्याच्यानंतर संबंधित विभागाचा उपविभागीय अधिकाऱ्याचा त्या ठिकाणी सुद्धा अधिकार असतो. आणि इथं जर आपण विचार केला हे कोणत्या खात्याअंतर्गत काम करतात तर त्याचं उत्तर काय येतं? गृह मंत्रालय, पर्याय क्रमांक 2. आणि पोलीस पाटलाची जी निर्मिती आहे महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967 नुसार या पदाची आपल्याकडं तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणून जो प्रश्न विचारलाय त्याचं उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या आयोगास घटनात्मक आयोगाचा दर्जा प्राप्त नाही म्हटलंय? केंद्रीय लोकसेवा आयोग ही घटनात्मक संस्था आहे, कलम 315 मध्ये यांची तरतूद आहे. भारतीय निवडणूक आयोग कलम 324 मध्ये यांची तरतूद आहे. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग यांचं I think 339, थोडस याच्यामध्ये मला कन्फ्युजन आहे, ओके. आणि राष्ट्रीय मानव अधिकार आयोग ही घटनात्मक संस्था नाही, 1993 ला निर्माण केलेली संस्था आहे जी कायद्याने तयार करण्यात आलेली आहे, म्हणून ती एक कोणती संस्था आहे? वैधानिक संस्था आहे. मग ह्या तीन घटनात्मक संस्था आहेत, ही वैधानिक संस्था आहे म्हणून ही घटनात्मक संस्था नाही. पर्याय क्रमांक 4 प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न आहे, भारतीय निवडणूक आयोगाची निर्मिती संविधानाच्या कोणत्या कलमानुसार? मी आत्ताच तुम्हाला सांगितलेलं आहे, कलम 324, पर्याय क्रमांक 3 उत्तर बरोबर असेल. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये मुख्य कोरडवाहू संशोधन केंद्र खालीलपैकी कोठे आहे? कोरडवाहू संशोधन केंद्र ऍक्च्युअली सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे, सोलापूरमध्ये ते मोहोळला आहे. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर आहे. आता आपल्याकडे आणखीन असे बरेच विचारले जातात बघा. काजू संशोधन केंद्र कोठे आहे? तर ते वेंगुर्ल्याला आहे, जिल्हा सिंधुदुर्ग. त्याच्यानंतर लिंबूवर्गीय फळाचं संशोधन केंद्र नागपूरला आहे.
त्याच्यानंतर आपल्याकडं मोसंबी संशोधन केंद्र, मोसंबी संशोधन केंद्र श्रीरामपूरला आहे, श्रीरामपूरला आहे. त्याच्यानंतर नारळ संशोधन केंद्र हे भाट्टे येथे आहे, रत्नागिरीमध्ये. त्याच्यानंतर सुपारी संशोधन केंद्र हे कुठं आहे? श्रीवर्धनला आहे, रायगड जिल्ह्यामध्ये श्रीवर्धनला आहे. त्याच्यानंतर तेलबिया संशोधन केंद्र हे कुठं आहे? जळगावला आहे. पण तुम्हाला विचारलेलं काय आहे? कोरडवाहू, तर सोलापूर जिल्हा बरोबर आहे, पण सोलापूरमध्ये इथं ऑप्शन मोहोळ आल्यामुळे हे उत्तर बरोबर काय येणार? मोहोळ येणार. आणि आजच्या सेशन मधला शेवटचा प्रश्न आहे, धान्याचा साठा, वितरण, वाटप व विक्री करण्याचे कार्य कोण करते? तर त्याचं उत्तर काय येतं? भारतीय अन्न महामंडळ, पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे, ज्याला आपण FCI असं म्हणतो आपण, फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया, पर्याय क्रमांक 3 प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. पुन्हा आपण नवीन सिरीजच्या माध्यमातून भेटूया.